काल Uddhav Thackeray काही जणांना बिनशर्त पाठिंबा दिला असा डायलॉग मारला. त्यामागे नेमकं किती तथ्य आहे या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. जाणून घेण्यासाठी व्हिडिओला पूर्ण बघा. चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी श्रद्धा, स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या या यूट्यूब चॅनलवरती. गोष्ट दोन हजार तीन जानेवारी महिन्यातली. याच महिन्यात तीस तारखेला शिवसेनेचं महाबळेश्वर इथे अधिवेशन भरलं होतं. तिथे उपस्थित असलेले नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये एकच चर्चा सुरू होती. ही चर्चा होती की बाळासाहेब ठाकरे यांचं उत्तराधिकारी कोण, Raj Thackeray की Uddhav Thackeray. महाबळेश्वरच्या अधिवेशनात Raj Thackeray यांनी Uddhav Thackeray यांचा शिवसेनेच्या कार्याध्यक्ष पदासाठी निवडीचा प्रस्ताव मांडला. उपस्थित असलेल्या शिवसेनेच्या नेत्यांच्या मतांद्वारे मंजूरही झाला. शिवसेनेतले काही नेते यावेळी संभ्रमात होते, पण बाळासाहेबांनी दिलेला निर्णय अंतिम निर्णय अशी शिवसेनेची परंपरा होती. या निर्णयानंतर तिथे त्यावेळी भयान शांतता होती. मध्यंतरी निखिल वागळे यांनी एका मुलाखतीत सांगितले, Raj Thackeray हा दिलदार मनाचा माणूस आहे. जर तुम्ही कधी अडचणीत आलात तर कोणत्याही वेळी Raj Thackeray यांना फोन केला तर पहिला राजकारणी असेल जो तुम्हाला मदत करायला तयार असेल. Raj Thackeray यांनी वेळोवेळी महाराष्ट्राच्या हिताचा विचार केला आहे. प्रसंग पहिला, सोळा जुलै दोन हजार बारा साली Uddhav Thackeray यांना छातीत दुखत असल्यामुळे लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. Raj Thackeray आपल्या पक्षाच्या मेळाव्यासाठी अलिबागला निघाले होते. बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः फोन करून Raj Thackeray यांना Uddhav Thackeray यांच्याविषयी माहिती दिली. त्यानंतर Raj Thackeray यांनी त्यांच्या गाडीच्या ताफा लगेच मागे फिरवल्या आणि मुंबईकडे तातडीने निघाले. Uddhav Thackeray यांना रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यावर Raj Thackeray यांनी स्वतः गाडी चालवत Uddhav Thackeray यांना मातोश्रीवर घेऊन गेले. Raj Thackeray यांनी वैयक्तिक हेवेदावे बाजूला ठेवून कुटुंब या नात्याने Uddhav Thackeray यांच्या मदतीला धावून आले. पण राज ठाकरेंवर मध्यंतरी शस्त्रक्रिया झाली तेव्हा Uddhav ठाकरेंनी प्रकृतीची चौकशी संदर्भात फोनवर किंवा प्रत्यक्ष भेटून या संदर्भात चौकशीही केली नाही. प्रसंग दुसरा, दोन हजार बारा मध्ये जेव्हा शिवसेनेला ठाण्याची सत्ता काबीज करायची होती अशा वेळी सभागृहात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नगरसेवकांनी शिवसेनेला पाठिंबा दिला आणि ठाणे महानगरपालिकेत शिवसेनेचा महापौर निवडून आला. प्रसंग तिसरा, दोन हजार सतरा सालच्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीचा मराठी माणसासाठी एकत्र येऊन आपण निवडणुका लढवू यासाठी Raj Thackeray यांनी शिवसेनेसमोर प्रस्ताव मांडला होता, पण हा प्रस्ताव शिवसेनेने धुडकावून लावला. दोन हजार सतरा सालच्या निवडणुका या शिवसेनेच्या स्वयंबळावर लढल्या गेल्या. प्रसंग चौथा, दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने वरळीतून आपला उमेदवार दिला नव्हता. याचं कारण Raj Thackeray घराण्यातला पहिला प्रत्यक्ष निवडणुका लढणारा उमेदवार हा आदित्य ठाकरे या रूपाने मतदारांसमोर उभा राहिला होता.
राजकीय विश्लेषक म्हणतात, Raj Thackeray यांनी आपल्या मनाचा मोठेपणा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वरळी मतदारसंघात दाखवला. आता आपण उद्धव ठाकरेंनी वेळोवेळी घेतलेले निर्णय पाहू. निखिल वागळे इंटरव्ह्यू मध्ये म्हणतात, Uddhav Thackeray हा कोत्या मनाचा माणूस आहे, कामापुरता वापर करून घेणार आणि नंतर तुम्हाला तो विचारणारही नाही. अगदी बाळासाहेब ठाकरे आणि Raj Thackeray या दोघांच्या विरुद्ध स्वभावाचा. उद्धव ठाकरेंनी दोन हजार चौदा मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला युतीसाठी तात्काळ ठेवलं, मनसेला शेवटच्या दिवसापर्यंत गाफील ठेवलं आणि ऐनवेळी नकार दिला. दोन हजार सतरा मध्ये मुंबई महानगरपालिका निवडणुकीत युतीसाठी प्रस्ताव आल्यावर Raj Thackeray नकोत म्हणून नकार दिला. निकालानंतर बहुमताला नगरसेवक संख्या कमी पडत होती, म्हणून मग उद्धव ठाकरेंनी मनसेला नगरसेवक चोरले. यावेळी Raj Thackeray यांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीरपणे सांगितलं, नगरसेवक पाहिजे होते तर ते सरळ सांगायचं, मी दिले असते. त्याच पत्रकार परिषदेत Raj Thackeray यांनी ठणकावून सांगितलं, हे जे झालं ते मी कधी विसरणार नाही आणि याची परतफेड केल्याशिवाय मी राहणार नाही. नंतर महाराष्ट्रात मविआने सत्ता स्थापन केली. वास्तविक पाहता महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेचा प्रवेश झाल्यामुळे मुख्यमंत्री Uddhav Thackeray असले तरीही शरद पवार हे सरकार चालवतात अशी कुजबूज नेत्यांमध्ये सुरू होती. Raj Thackeray यांनी महाराष्ट्राच्या हितासाठी तसेच मराठी माणसाच्या भल्यासाठी घेतलेल्या भूमिका या लोकांच्या चर्चेचा विषय ठरल्या आहेत. बाळासाहेबांनंतर मराठीसाठी लढणारा नेता म्हणून Raj Thackeray यांचा उदय झाला. सत्तेत असताना आपल्या मागण्या पंतप्रधानाकडे Uddhav Thackeray यांनी कधीही प्रकर्षाने मांडल्या नाहीत. अशा मागण्या शिवाजी पार्कमध्ये जमलेल्या प्रचंड जनसमुदायासमोर Raj Thackeray यांनी पंतप्रधानासमोर मांडल्या. तेव्हापासून Raj Thackeray यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन मराठी माणसाचा बदललेला आहे. काल शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या दिवशी Uddhav Thackeray यांनी Raj ठाकरेंच्या बाबतचे वक्तव्य केलं. त्याला एक दुःखाची किनारा होती, कारण शिवसेनेने महायुतीतलं स्थान गमावलं आहे. Raj Thackeray आता ही स्पेस भरून काढत आहेत. त्याचबरोबर त्यांच्याकडे जो स्पष्ट वक्तेपणा आहे आणि बाळासाहेबांसारखं काम करण्याची पद्धत ही Uddhav Thackeray यांच्याकडे नाही, त्यामुळे तरुण वर्ग तसेच जुन्या शिवसैनिक Raj ठाकरेंकडे आता अशा वेगळ्या नजरेने बघायला लागला आहे. उद्धव ठाकरेंची हीच हतबलता काल त्यांच्या भाषणात दिसली. Raj ठाकरेंनी मोदींना बिनशर्त पाठिंबा दिल्याने उद्धव ठाकरेंना आश्चर्य वाटणं साहजिक आहे. दोन हजार एकोणीसच्या युतीत त्यांनी अमित शहा बरोबर बंद दाराआड झालेली चर्चा बरीच वादग्रस्त ठरली होती. पण Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्यात दुरावा नेमका कोणत्या बाजूने जास्त ताणला गेला यावर आम्ही केलेलं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.